परनेश शेटचं आगमन झालेलं आहे. होय, बिल्ला आलाय बॉल घेऊन. हा, तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग लय स्पेशल होणार आहे. तो कसा तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच की राव. तर आज आपल्या गावामध्ये कशा प्रकारे क्रिकेट खेळलं जातं आणि क्रिकेट खेळताना कशा प्रकारे भांडण होतात ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. मग ब्लॉगला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चालू आहे. हेड्स टेल्सवर हार चुका आहे.
जिंकलेलो आहे. बॅटिंग आहे आता.
आता पिल
2 रन 2 बॉल. 5 रन. वाईड. 7. वाईड. वाईड.
नाही झाली गप, नाही झाली गप. मी मोजते बॉल. नाही झाली गप.
मी सांगतो 4 प्लेट
ऐक, मी सांगतो.
विषय बॉल गंभीर.
त्याच्यानंतर दुसरा प्लेट केला.
4 प्लेट 12 नाही, तू पण नको चिडायला, लवकर का तू काय म्हणला? अरे मग 6 बॉल झाले की ऑलरेडी.
कसले? अरे मी सांगतो, ऐक, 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 मी सांगतो. आहे, मी सांगतो की नाही नाही, ऐक, मी सांगतो.
हो, मला नाही माहिती.
पहिले पाय लागला. ए, अरे ओमे.
अरे राव, मी 8 रन सांगतोय.
नाही नाही, अरे ऐक की बॉल.
8.
अरे पण मी सांगतो की.
अरे
ओमे, तुला कुठलं कुठलं रन?
मला आईच्या मला 4-5 वाईट आहेत, बाकी एकच डॉट, बाकी सगळे प्लेट.
हो, हो, अरे 8 मध्ये मी चिडतोय असं म्हणा नाही करावं, चिडतो राव.
घातली ये
वर झाली होती. सांगतो राव, वर झाली होती. ऑलरेडी वर झाली होती.
आता माहिती करणार का?
या याचा.
ए, आवता खिडकी 15 चिडतोय आता 15 होता यावेळेस.
किती आता? किती आता माझ्या वेळेस?
ऐक, ऐक, आता 4 12 एक मारलेला किती झाले? 13 13 आणि 3 16 झाले.
आणि एक प्लेट.
हा 17.
5 बॉल.
अरे ओमेला भांगार रे.
5 बॉल 4 डॉट.
4 नाही डॉट.
काय टाकू दे की?
5 बॉल.
हा, घ्या घ्या घ्या. बजा बेटा. अरे आमच्या टेमिंग कर जरा. हो बॉल ए, ओमे, बॉल ए.
आपला आधी
अरे ओम इकडे बघ.
आलाय.
काय
हा सगळ्यांना बघतो. इकडे बघ घे.
कुठं
परत भाऊ.
आत्ता
मामा आले होते.
बरोबर आहे ना?
25 रन.
ए, वामे.
हा गेलेला आपल्या जुन्या तात्यांच्या घरात बॉल.
दार माग बघ.
इकडे गेलाय बॉल.
हमारी गेंद गुम हुई है.
ए, इथे बघ, ते बघ, ते बघ, जाऊन जा. अरे. ए, बॉल काय राव.
चला.
नीट टाक गंपे.
हे 5 मिनिटाची व्हिडिओ झाली, करू का बंद?
होय, बिल्ला आलाय बॉल घेऊन. हा, आपल्या परनेश शेटचं आगमन झालेलं आहे. हातामध्ये काय घेऊन चाललंय? 100.
बरमुडा आहे बरमुडा.
व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा की राव तेवढं.